एक मोठी बातमी समोर येते. चिखली जाधववाडी परिसरातील स्क्रॅपच्या गोदामाला काल रात्री 12:30-1च्या सुमारास भीषण आग लागली होती. ही मोठी बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहतायत. काल रात्री 12:30-1च्या सुमारास चिखली जाधववाडी येथील एका अनाधिकृत स्क्रॅपच्या गोदामाला भीषण आग लागली होती, ज्यामध्ये जवळपास छोट्या मोठ्या 150 दुकानांना आग लागली होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या ठिकाणी शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता आहे. ही आग इतकी भीषण होती की अद्यापही या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळालेले नसून या ठिकाणी अजूनही शहरातील अग्निशमक दलाकडून युद्ध पातळीवर आग विझवण्याचं काम सुरू आहे. या आगीमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांना प्रशासनाकडून काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. या भीषण आगीमध्ये जवळपास 150हून अधिक स्क्रॅपच्या दुकानांना आग लागली असून संपूर्ण स्क्रॅप जळून खाक झालाय आणि मोठे नुकसान झालंय. 20हून अधिक पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले होते, तरी पूर्णपणे आग आटोक्यात आलेली नाही. संपूर्ण घटनेचा घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
काल रात्री 12:30-1च्या सुमारास चिखली जाधववाडी येथील एका अनधिकृत स्क्रॅपच्या गोदामाला भीषण आग लागली होती. आपण आता त्याच घटनास्थळावर आहोत. जर आपण हा सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काल रात्री आग लागली होती. जवळपास 150हून अधिक छोट्या मोठ्या स्क्रॅपच्या दुकानांना या ठिकाणी आग लागली होती. ही आग इतकी भीषण होती की या आगीमध्ये संपूर्ण परिसरातील जे स्क्रॅपचं सामान होतं ते जळून खाक झालेलं आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार, जे अग्निशमक दलाचे अधिकारी त्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन ते या ठिकाणी घटनास्थळ अद्यापही दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात ही आग होती, अजूनही आगीवर नियंत्रण आलेलं नाही. आपण आज हा जर सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी संपूर्ण जे स्क्रॅपचं सामान होतं ते जळून खाक झालेलं आहे. विशेष म्हणजे ही आग इतकी भीषण होती की संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. प्रशासनाकडून नागरिकांना कुठेतरी सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला होता. त्याचबरोबर या ठिकाणचे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी देखील असं आश्वासन दिले की ह्या ठिकाणी ज्यांनी कोणी अनधिकृत हे स्क्रॅपचं गोदाम उभारलं होतं त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल. अद्यापही जर आपण पाहिलं ह्या परिसरात आगीवर कोणतंही नियंत्रण आलेलं नाही, अजूनही आग तशीच आहे. आणि विशेष म्हणजे 20हून अधिक या ठिकाणी जे अग्निशमक दलाचे बंब होते ते दाखल झाले होते. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणून आढावा घेणार आहोत. तुर्तास आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आगीचं नुकसान झालेलं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.
सुमारास भीषण आग लागली होती. आग आता नियंत्रणात आली का आणि याच्यामध्ये कुठली जीवितहानी
आग रात्री मध्यरात्री कॉल आला आम्हाला की इथं कुदळवाडीमध्ये भंगाराचे जे गोडाऊन्स आहेत त्या ठिकाणी आग लागलेली आहे. आमचे साधारण 20 फायर व्हेकल्स यांना 60 ते 70 ट्रिपा करून इथं आग नियंत्रणात आणलेली आहे. कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. साधारण एक 150 ते 200 छोटे छोटे दुकानं जिथं कचऱ्यात भंगार जे आहे त्याचं सेग्रिगेशन केलं जात होतं किंवा काही भंगारावर प्रोसेसिंग केलं जात होतं असे शॉप होते. याच्यामध्ये प्लास्टिक किंवा कागद अशा प्रकारचं साहित्य होतं.
सर,
जागा अनधिकृतच नाही माहिती मला, पण जे शेड्स आहेत हे अनधिकृत आहेत. या ठिकाणी जे शेड टाकलेले आहेत ते सगळे अनधिकृत शेड होते.
वारंवार या आगीच्या घटना या दृष्टीने
फायर सर्वेक्षण आता चालू आहे आमचं. कुदळवाडी आणि या एरियातच फायर सर्वेक्षण चालू आहे. याच्यामध्ये प्रत्येक मिळकतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं काम होतं किंवा त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा मटेरियलचा साठा आहे याचं सर्वेक्षण आमच्याकडनं केलं जात आहे आणि त्या सर्वेक्षणामधून त्या ठिकाणी कोणकोणत्या फायर सेफ्टीची गरज आहे अशा उपाययोजना त्यांना सुचवण्यात येत आहे.
अनधिकृत पत्रा उभारण्यात आला तर या संदर्भात जागा मालकावरती कुठल्या प्रकारची कारवाई करण्यात?
त्याबद्दल नियमातील तरतुदी विचारात घेऊन कारवाई करण्यात येईल.
नेमकं झालं?
साधारणतः रात्री 1, 12:45च्या टायमिंगला आग लागली. आम्हाला 1:15च्या 1:10, 1, 1:15च्या आसपास कॉल भेटला आणि आमचे आगीचं प्रमाण खूप मोठे, धूर दिसत होतं, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात आम्हाला सर्व गाड्या, सर्व स्टेशनच्या गाड्या सोडायला झालं. आता या उष्णतेमुळे इथे स्क्रॅप मटेरियल आहे, त्याच्यामुळं शॉर्ट सर्किट होण्याची दाट शक्यता वाटते. आता हे स्क्रॅपच्या मटेरियलमुळे जे पत्र्याचे शेड होते ते पडल्यामुळे आगीवर डायरेक्ट पाणी आमचं मारा होत नाही आहे आणि पाणीचा मारा होत नाही, त्याच्यामुळं आतमध्ये रबराचं मटेरियल असल्यामुळे, स्क्रॅपचं मटेरियल आहे, त्याच्यात रबर किंवा इतर सगळे घटक असू शकतात, त्याच्यामुळे ते आग विझण्याला दिरंगाई होत होती. साधारणतः आग आता कंट्रोलमध्ये आली, इकडे तिकडे पसरण्याचे हे नाही, आग कंट्रोलमध्ये आहे. फक्त जे आता पत्रे पडलेले आहेत ते जेसीबीच्या आणि पोकलेनच्या साहाय्याने आमचं काढायचं काम आणि त्याला कुलिंग करायचं काम चालू आहे. साधारणतः स्क्रॅपच्या मटेरियलची 100 ते 150 दुकाने होती लाईनमध्ये, तिन्ही लाईनला, तिन्ही लाईन पॅक झाल्या, तर ती तिन्ही लाईनी जळून गेलेल्या आहेत.
यामध्ये कोणती जीवितहानी?
जीवितहानी वगैरे काही नाही झालेली.